JUNNAR TIMES मध्ये स्वागत आहे. आताच पाऊस पडून झालेला आहे, स्वच्छ वातावरण झालेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा आहे, सर्वांचं लक्ष वेधून घेतोय. आणि पाठीमाग शिवनेरी किल्ला देखील आहे, जिथे छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. हजारो पर्यटक येतात आणि खूप मोठी रहदारी पण असती. जर तुम्ही पाठीमागं पाहिलं तर या ठिकाणी पहिलं खूपच खराब परिस्थिती होती, टपऱ्या वगैरे होत्या. आता या जुन्नर तालुक्याचे आमदार शरद सोनवणे यांनी ते सगळी ती जी कचरा घाण होती ती टाकून आता खूप चांगल्या पद्धतीचं इथं लोकांना बसण्यासाठी व्यासपीठ उपलब्ध करून दिले. छत्रपती शिवरायांची महती सांगणारे अनेक फोटो फ्रेम्स त्या ठिकाणी लावलेले आहेत. अनेक लोक या ठिकाणी सायंकाळच्या वेळेस येत आहेत. परंतु याला एक आपण एक चांगलं म्हणतो, पण एक दुसरी नाण्याची बाजू देखील आहे, ती म्हणजे ही नगरपालिकेची. आता ही अशा पद्धतीची या फुटपाथ जे आहेत हे ओपन करून ठेवलेलं आहे. ठीक आहे, आता हा विषय तर राहिलाच. मी तुम्हाला एक अजून एक महत्वाचा मुद्दा सांगतो. सार्वजनिक बांधकाम विभागाचा हा जो भोंगळ कारभार आहे तो या ठिकाणी पाहतोय. गेल्या अनेक दिवसांपासून या ठिकाणी खोदकाम केलं होतं या सिमेंटच्या रोडला आणि या ठिकाणी पाईपलाईनची लिकेज होती, ते लिकेज काढले. त्याला जवळपास 20 ते 25 दिवसापासून जास्त कालावधी झालाय. फक्त या खड्डा भरायचं काम कोणतं केलं नाही, आणून हा फक्त ढिगारा या ठिकाणी ओतलेला आहे. आता इकडून जे वडदला किंवा शिवनेरी किल्ल्याकडे जाणारे भाविक आहेत त्यांना टर्न घ्यायला खूपच प्रॉब्लेम होतोय आणि वाहनं असं लांबून टर्न घेत आहेत. आता इकडून येणारी वाहनं आणि दोन्ही हे होऊन इथं अपघाताची स्थिती निर्माण झाली. अनेक लोक पडलेली देखील आहेत मोटरसायकलवर. तर अशा पद्धतीचं हे आहे. एकीकडे शरद सोनवणे स्वतःचा एक चांगला संकल्प मांडतात आपला जुन्नर तालुका पुढे नेण्याचा, आणि दुसरीकडे हे जे त्यांचं जे खात्याची लोक आहेत त्यांचं या असं ढिसाळ कारभारामुळं जुन्नरची मान कुठं खाली होती का, हा देखील प्रश्न निर्माण होते. आता
नमस्कार, आत्ता आपण पाच रस्त्यावर शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापाशी उभे आहोत. इथं आत्ता टर्नवर एक फार मोठा खड्डा नगरपालिकेच्या माध्यमातून तयार झाला होता. सार्वजनिक बांधकाम विभागाने शिवजयंती झाल्या झाल्या तो खड्डा तसाच ठेवला आहे. आज लांबून टर्न मारची वेळ ती जवळ कॉलेज आहे, कॉलेजच्या असंख्य विद्यार्थी इथून जात येत असतात, याच्यामुळे अपघात होण्याची शक्यता आहे. जर उद्या एखादा अपघात झाला, इथून ज्येष्ठ नागरिक सुद्धा वरसुबाई, पंचलिंग, खिंड या ठिकाणी फिरायला जात असतात. अत्यंत सुंदर असं शरददादा सोनवणे आमदार यांनी शिवसृष्टीचं काम केलेलं आहे, ते बघायला लोक येत असतात. अशा वेळेस तिथं जो चढ उतार झालेला आहे त्याच्यामुळे ऍक्सिडेंट होण्याची शक्यता आहे. हा जर कधी एखादा अपघात झाला तर त्या अपघाताला जबाबदार कोण, हा आता आम्ही सामान्य माणसांना प्रश्नाला पडलेला प्रश्न आहे.
तर हा टर्नला असल्यामुळं हा उंचवटा कळून येत नाहीये आणि खालून येणाऱ्या स्पीडमध्ये गाड्या ज्या आहेत त्यांना तो तो कंट्रोल होत नाहीये. तो खड्डा जो भरून आलेला होता
तो खड्डा भरण्याची अशी पद्धत आहे का?
आणि त्याच्यावर दगडी बिगडी
एक खड्डा भरलाय की डोंगर तयार केलाय?
नाही, त्यांनी सांगितलं होतं त्याच्यावरनं रोलर बिलर फिरवणारे. ती दगडी अशी पडलेली आहे, हे बघा, ही दगडी अशीच पडलेली आहे. ह्याच्यावरनं एखादा पडला तर ह्याच्या पाय बी तुटू शकतो,
टायरने दगड उचलून असे तरी अपघात सुद्धा, टायरनी दगड उडून समोर बसलेल्या फुटपाथवर बसलेल्या लोकांवर तो दगड डोक्याला लागून अपघात होण्याची सुद्धा शक्यता जास्त आहे.
टायरनी हे होऊ शकतो. हे अशा कडेने टू व्हीलर फोर व्हीलर जातात, हे बघा.
हो? आता हा जो खड्डा आहे, मला सांगा, हा खड्डा भरण्याची पद्धत झाली का? तर नक्की हे अधिकारी काय करतात हा प्रश्न निर्माण झालेला आहे. खरोखर या अधिकाऱ्याची डिग्री तपासायची वेळ आज या ठिकाणी आलेली आहे. कसं ट्रॅफिक जाम होतं, इकडून एकदम जोरात वाहनं येतात आणि तिकडून हे बघा अशा पद्धतीचं कधी बी ऍक्सिडेंट होऊ शकतो. म्हणजे एक नागरिकांची जी समस्या आहे, इथं काही नागरिक देखील आहेत, ते मग जरूर पाहत आहेत आपण काय बोलतोय वगैरे पाहू. नमस्कार.
नमस्कार, मी शेखर हनुमंत पारखे. हे जुन्नरच्या नगर परिषदेला आणि ह्या विभागाला न शोभणारं काम आहे. आपले दादा निवडून आले, त्यानंतर खूप अपेक्षा होत्या आणि दादांचे संकल्प आहेत हे या रस्त्याला आपल्याला दिसत आहेत. तर दादांकडूनच ही अपेक्षा आहे की 1-2 दिवसात ते कामाचं दुरुस्ती करून ठराविक अधिकाऱ्यांना ते त्याची समज देऊन कोण गहाळपणा करते, कोण काय कारवाईला समोर जात नाहीये, कोण त्याच्यामध्ये गलथानपणा करते, खड्डा कशासाठी खणला, ते काम झालं तर ते तसं पूर्ण पूर्वत्वास यायला पाहिजे, परंतु ते येताना दिसत नाही. याकडं दादा हे स्वतः जातीने लक्ष घालतील ही सर्वसामान्यांची अपेक्षा.
या ठिकाणी जर असं असेल तर लोक म्हणतील कशाला जुन्नर तालुक्यामध्ये यायचं. तुम्ही पर्यटकांसाठी आलेल्या लोकांसाठी चांगल्या सुविधा निर्माण करायला हव्यात की अशा पद्धतीचे तुम्ही रस्ते खोदून ठेवायला पाहिजेत, हा खरा तर प्रश्न आहे. तर या रस्त्याचे कोण सार्वजनिक बांधकामाचे अधिकारी नगरपालिकेच्या जर ताब्यात असेल त्यांनी त्वरित या ठिकाणी दखल घेणं गरजेचं आहे. JUNNAR TIMES Junnar.